वरती लागेल, वरती लागेल.
वर्ष म्हणजे आपण रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षाचे जे मानकरी आहेत ते सर्वांनीच या ठिकाणी उपस्थित राहून हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न करायचा आहे.
या. तुझे कसे आहेत सर, कसे आहेत, कसे आहेत सर तू? तुला लागेल हो मागे. त्यांच्यासोबत येवा की, त्याच्यासोबत येवा. आता त्याच्यासोबत ये की का?
ध्वजारोहणाचे जे मानकरी आहेत ते आदी सट्टुबा बेनके, शिवाजीश्वर कुंभार, दासलो रामू बेनके, अरुण यल्लप्पा वनगेकर, सुभाष सोमाना पेटू, संतोष पिराजी गोंधळी, यमाजी बाबू पाटील, सुनील दत्तू सुरुतकर, परशुराम लक्ष्मण नरी, विलास महादेव सावंत, लक्ष्मण वैजू ससेमारी आणि विश्वास सुरेश कोळशेकर यांनी सुद्धा मानकेश्वर मंदिराच्या समोर उपस्थित राहायचं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये पारायण सोहळ्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होईल. माऊलीचं आगमन मानकेश्वर मंदिरच्या समोर झालेलं आहे, ज्याने अखंड विश्वाला प्रकाश दिला ते श्री संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांचा हा पारायण सोहळा आणि रौप्य महोत्सवी वर्षातील हा उद्घाटनाचा सुवर्ण क्षण या ठिकाणी आता संपन्न होतोय.
अरे जरासं जरासं मागे व्हा, लई गर्दी पडल्यामुळे दम आरती कुंज पुढे जरासं मागे व्हा. हा, आरती होते की तर काय, हा तुळसवाली ये तर काय असं बाळ व्हा.
कृपया याच ठिकाणी पारायण उद्घाटन सौ रेणुका आणि श्री प्रकाश बाबू नरे, सरपंच ग्रामपंचायत माणगाव यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. त्यांनी माऊलीच्या मूर्तीसमोर यायचं आहे आणि माऊलीचं पूजन त्यांच्या शुभ हस्ते होईल. या गावचे सरपंच सौ रेणुका आणि त्यांचे पती श्री प्रकाश बाबू नरे यांच्या शुभ हस्ते माऊलीचं पूजन होऊन या पारायण उद्घाटनाचा सोहळा संपन्न होतोय.
मला माहिती सांगायचं राहू दे गाव.
या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा सरपंच रेणुका आणि त्यांचे पती प्रकाश बाबू नरे यांच्या शुभ हस्ते होतोय.
पाठ घट्ट जरा.
कृपया जे मान्यवर आहेत त्यांनी कृपया मानकेश्वर मंदिरकडे यायचं आहे. या उद्घाटनानंतर लगेच ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल, त्यांनी सुद्धा इथं उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आता सरपंच दाम्पत्याच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. ध्वजारोहणासाठी जे मानकरी आहेत त्यांनी कृपया इथे येऊन थांबायचं आहे. लगेचच उद्घाटनानंतर ध्वजारोहण होईल आणि मानकेश्वर
खाली कुंकू आहे.
जरा मागे व्हा जरासं, मारून द्या, मारून द्या.
मंदिरामध्ये इतर जो कार्यक्रम आहे पूजनाचा तो संपन्न होईल.
हा, काय बायकाच ना हौस असते. बरोबर आहे. बाप उभे राहिल्यात, एवढं दम लागल्या तरी उभे राहिल्यात, त्यांचं हे.
हा, उड रे, उड रे, हॅलो.
हा.
ज्याने जगाला प्रकाश दाखविला ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज. आता विश्वात्मके देवे येणे वागणे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. या पसायदानानं या विश्वाला प्रकाश दाखवला ते श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या मूर्तीचं पूजन या गावच्या प्रथम नागरिक आणि
ते ते तेवढे
ग्रामपंचायतीचे सरपंच सौ रेणुका आणि त्यांचे पती प्रकाश बाबू नरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
माझे पॅन्ट पाडणार हो. घेऊन जा, घेऊन जा. ते बघ, ते बघ, बघ.
हा.
हे चौघी बी ठेवा, चौघी बी, चौघी बी ठेवा. नंतर थांबा, फोटो मारूया, नंतर फोटो मारूया. हे या.
हॅलो.
नंतर फोटो मारूया.
या ठिकाणी पारायणाचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सरपंच सौ रेणुका आणि त्यांचे पती प्रकाश नरी यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटनाचा कार्यक्रम आता संपन्न होतोय.
नंतर फोटो मारूया.
आणि यानंतर ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होतोय. ध्वजारोहणासाठी जे मानकरी आहेत त्यांनी कृपया तिथं थांबायचं आहे. श्री ध्वजारोहणासाठी मानकरीने उपस्थित राहायचं आहे. अजित सट्टुबा बेनके, शिवाजीश्वर कुंभार, धाकलो रामू बेनके, अरुण यल्लाप्पा होनगेकर, सुभाष सोमाना पिटू, संतोष पिराजी गोंधळी, यमाजी बाबू पाटील, सुनील दत्तू सुरकर, लक्ष्मण परशुराम लक्ष्मण नळी, विलास महादेव सावंत, लक्ष्मण विजय सतुलनारी, विश्वास सुरेश कोळसेकर यांनी कृपया ध्वजाच्या समोर उपस्थित राहायचं आहे.
हा, चला.
माऊलीच्या मूर्तीचं पूजन झाल्यानंतर लगेचच हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. कृपया मानकऱ्यांनी ध्वजाच्या समोर आपण थांबायचं आहे.
अरे या बाजूला पाहिजे बघा. अरे या बाजूला.
आणि वारकरी मंडळींनी सुद्धा इथं समोर थांबायचं आहे.
जरासं पुढे पुढे आले. मागणं मागणं पुढे गेला.
प्रत्येक ध्वजारोहणाचे जे मानकरी आहेत त्यांनी ध्वजाच्या समोर थांबा.
अंधार वर कर.
हे दोन्ही गोंडे करते बघा.
हा, आता बघ, बस, हा,
होय अण्णा.
ध्वजारोहण झाल्यानंतर मग मानकेश्वर मंदिरामध्ये गणेश पूजन.